Safal आणि अमृत एक एक लिटर नेता, तर हे तुमचं पहिलं वर्ष आहे काही वापरण्याचं?
नाही, मी मागच्या वर्षी वापरलं. मी मागच्या वर्षी तणनाशक मारलं होतं, त्यामुळे माझी पराठी अशी हा, पिवळसर पडली होती आणि अमृत मारल्याच्या नंतर चौथ्या दिवशीच मला ते फरक दिसू लागला त्यामध्ये.
खराब झाली होती. हो. हम्म. फरक चौथ्या दिवशी पीक जागेवर आलं, बरोबर आहे.
हां, पीक जागेवर आलं.
म्हणून मग तुम्ही आता यावर्षी हे दोन प्रोडक्ट घेण्यासाठी आले.
हो हो.
तर तुम्ही किती लांबवरून आलेले आहे?
मी जवळपास पन्नास किलोमीटरहून आलो आहे.
पन्नास किलोमीटरवरून आलेले आहे.
हो.
आणि तुमचा मग भरोसा आहे या प्रोडक्टवर?
हो, शंभर टक्के भरोसा आहे, मी वापरलेला आहे.
बरं, मग आपलं अमृत आहे हजार रुपये लिटर, Safal आहे अकराशे रुपये लिटर, तर हे पैसे जास्त वाटते का रिझल्टच्या तुलनेत?
आणि हो. नाही नाही, रिझल्टच्या तुलनेत तर नाममात्र किंमत आहे.
बरोबर आहे. आणखी तुमचा काही अनुभव?
अनुभव तर म्हणजे ग्रोथ अशी चांगली होती यानं आणि पिकं असं हिरवंगार होते.
हो
जे तणनाशकाचा जे शॉक आहे तो चार दिवसातच नाहीसा झाल्यासारखा दिसून येतो आपल्याला.
हो, बरं बरं. तर बरं, शेतकऱ्यांना हे वापरलं पाहिजे का?
हो, शंभर टक्के वापरलं पाहिजे, खात्रीनं वापरलं पाहिजे, कारण तर मी वापरलेला आहे, माझा फुल विश्वास आहे याच्यावर.
बरं, तर मंडळी मग आता हे कुठं ऑर्डर करायचं? स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरून ऑर्डर करू शकता किंवा तुम्हाला प्रत्यक्ष इथे यायचं असेल तर नायरा पेट्रोल पंपाच्या पाठीमागे Agri Power, दारव्हा तालुका, दारव्हा, जिल्हा यवतमाळ, इथे येऊन सुद्धा संपर्क साधू शकता. आपण एकदा भाऊचं नाव आणि पत्ता जाणून घेऊया. दादा, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव पंकज मोरेश्वर भोयर, मी राहणार अकोला खेड, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठावन्न दहा.
ठीक आहे, मोबाईल नंबर सुद्धा तुम्हाला मिळालेला आहे, तुम्ही त्यांना सुद्धा संपर्क साधू शकता. धन्यवाद.